की अशा प्रकारे कोणी कोणाची आई बहीण काढेल, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो, त्यांचं नाव घ्यायचं आणि लोकांच्या आया बहिणी काढायच्या.
आमच्या आई बहिणीला हाणता त्या टायमाला तुम्ही हसता, दातडं काढिता गृहमंत्री असून. आज किती वाईट वाटायला लागलं आता स्वतःवर आल्यावर. नुसते आय म्हणलो तर किती लागलं. आमच्या आया बहिणी उभ्या चिरल्यात तुम्ही.
त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपण SIT सांगितली आहे, SIT तयार होईलच.
अरे मी म्हणलं मगच आत्ता जायला तयार आहे मी, भीती नाही, मान कापायला भेट नाही आणि जेलमध्ये नेऊन गोळ्या घातल्या तरी भेट नाही. किती वाईट वाटलं, किती वाईट वाटलं. आमच्या आया बहिणीच्या छाताडावर नाचलात, हा गोळ्या घातल्यावरून तुम्ही, तवा नाही का रे वाईट वाटलं? आज किती वाईट वाटलं. माझ्या आया बहिणीच्या मुंडक्यावर पाय दिले, वरून मारलं, 20-20 पोलीस हाणीत होता एक एका महिलेला, उचलून आपटीता का रे तुम्ही? इटाने हाणता डोक्यात त्यांच्या. हा तुमचे नुसते आय म्हणलो तर किती लागलं. आमच्या आया बहिणी उभ्या चिरल्यात तुम्ही, तवा कुठं गेलता यासाठी नेमणाऱ्या? सत्ता हातात आली मग दुरुपयोग करून लोक तो घ्यायला तो आयकडे करायला लागला का सगळे? आणि तो यासाठी चौकशाला घेऊन माझ्या आई बहिणीच्या मुर्दे पडून देऊ काय मी? नाही पडून देणार. मराठ्यांच्या आई बहिणीवर पोरावर हात उचलणार नाही, उचलून देणार तुला. तू टाक जेलला, मी 50 वर्ष सजा भोगायला तयार आहे. आमच्या आई बहिणीच्या डोक्यात चिंदाड चिंदाड झाल्यात, चारही बाजूला त्यांना टाके आहेत. काय बोलतो? पाय मोडलेत, पाय आपताय गोळ्यात पायात त्या पोरांच्या बी माता माऊलीच्या बी. तुझ्या आईला लागल्यावर बोलशील का? आणि म्हणतो माझ्या पोलिसाला मारलं. हा त्यावेळेस म्हणतो माझ्या पोलिसाला मारलं. मायबाप मराठ्यांना तुम्हाला सांगतो, आई बहिणी आई बहिणी तुमची असो किंवा तिथल्या मराठ्यांची असो, आंतरवालीतल्या, ती सगळ्यांची रक्षण करा. आपण आपल्या मराठ्यांच्या आई बहिणीचं रक्षण करा आणि त्या आई बहिणीच्या विरोधात कोणी बोलत असेल त्याला माफ करू नका. हो, ह्यो टोळी जमवायला याच्या हातात सत्ता आहे म्हणून विधान भवनात माझ्या विरुद्ध यासाठी नेमाला लगेच मंजुरी बी, मला जेलला टाकायसाठी लगेच चौकशी सुरू याच्या हातात आहे म्हणून मला जेलला टाकायसाठी, कारण मी मराठ्यांकडून बोलतो. सावध व्हा. हे आमदार सुद्धा मराठ्यांचे तुम्हीच मोठे केलेत, हे सुद्धा तिकडून बोलायला लागलेत, बाकडे वाजायला लागलेत. अरे एवढे स्वार्थी बनताल, स्वतःच्या आई बहिणीचे तुकडे केलेत, मुंडके मोडलेत. काय काय माता माऊलीला आणखीन कमरावर चालता येत नाही. अरे आमदारांना तुमची आई असेल ती, बाकडे काय वाजिता? त्या केशी मागं घ्या म्हणतोय. खोट्या केसेस केल्यात मार खाऊन. आई बहिणीच्या ना आई बारीक बारीक लेकरांच्या पाठीशी उभा राहा, आपल्या स्वतःच्या जातीच्या पाठीशी उभा राहा. तुम्हाला तुमच्या स्वार्थासाठी मोठं होण्यासाठी त्याच्यासाठी काय बाकडा वाजिता? मी मरायला भेट नाही, फाशीवर जायला तयार आहे, पण हटत नाही ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय. तू किती अन्याय करणार का? मराठ्यांना एकच सांगतो, फक्त अर्ध्यावर सोडू नका. हो, तो म्हणतो मराठा समाज माझ्या मागे आहे, मराठ्यांचे नेते माझ्या पाठीशी आहेत. ह्यो सगळा डाव टाकायला मी हे तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. आणि ह्यो डाव जो म्हणतो ना devendra fadnavis की जो आरोपी साक्षीदार झालाय, ह्या पोरानं मुंबईला जाताना रॅलीत जाताना व्हिडिओ टाकलेला आहे. नारायण राणेने त्याला त्यावेळेस व्हिडिओ टाकायला लावलेला. हे षडयंत्र होतं, मी सांगितलं होतं ट्रॅप आहे. अरे मी म्हणलं मगच आत्ता जायला तयार आहे मी. अरे ज्याला कलंकच नाही तो भेतच नसतो. ते कलंक असतात तो मला दार उघडा, मला सटकून द्या पाटकून. सटकत नाही, तुमच्या समोरून जाणार, भीती नाही, मान कापायला भेट नाही आणि जेलमध्ये नेऊन गोळ्या घातल्या तरी भेट नाही. अरे किती पवित्र माझं मरण येणार आहे मला म्हणायचंय मराठा समाजासाठी, हसत मरणार आहे. किती पवित्र मरण यायला लागलं manoj jarangeला जातीसाठी लढून आणि devendra fadnavisमुळं, devendra fadnavisमुळं मला मरण यायला लागलंय. छत्रपतीवर सुद्धा एक वार.